स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आपण थेट जाऊयात आमच्या प्रतिनिधींनी रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यासोबत बातचीत केली आहे.
प्रकरणात सातत्याने एक उल्लेख होतो आहे तो म्हणजे खासदार आणि खासदारांचे पीए. हे खासदार नक्की कोण आहेत याबद्दल वेगवेगळे आरोप होत आहेत, राजकीय आरोप होत आहेत आणि तर्कवितर्क देखील लढवले जात आहेत. आपल्यासोबत माढ्याचे माजी खासदार रणजीत सिंग निंबाळकर आहेत. सर, हा जो प्रश्न आहे आणि या प्रश्नाला मध्ये ठेवून अवतीभोवती जे काही सुरू आहे, तर खासदार हे कोण?
नाही, आता विद्यमान खासदार तर मी नाही आहे सध्या, मी माजी खासदार आहे. दुसरी गोष्ट, जी फलटणची घटना जी घडली, महिलेचा आत आत्महत्या होणं आणि ते फलटणमध्ये होणं, एका डॉक्टरची आत्महत्या होणं हे पूर्ण निषेधार्थ आहे. आणखीन प्रकारे ज्या प्रकरणामध्ये जे जे कोणी दोषी आहेत त्यांना त्याची शिक्षा मिळाली पाहिजे, त्याचं मायक्रो अनालिसिस झालं पाहिजे, फॉरेन्सिक झालं पाहिजे, सी डी आर ॲनालिसिस झालं पाहिजे, व्हॉट्सअप, बाकीचे ज्या काय सोशल मीडियाच्या माध्यमातून याचं ॲनालिसिस करून ठरवलं पाहिजे की काय याच्यामध्ये कोण दोषी आहेत काय नाही. आणि ते आत्महत्यापूर्वी त्या ज्या महिलेने त्याच्या हातावर दोषी कोण आहेत हे लिहिलेलं होतं. दरम्यानच्या काळामध्ये मी जी माहिती घेतली की त्या महिलेनी काही पोलिसांच्या विषयी तक्रार केली होती आणि पोलिसांनी त्या रात्री आल्या की सकाळी या, उद्या या, अशा प्रकारच्या काहीतरी त्याच्यावर चौकशी समिती नेमली होती म्हणजे त्या डॉक्टरांच्या विषयी. त्याच्यामध्ये त्यांनी खुलासा केला की खासदार महोदयांचा फोन आला होता आणि त्यांना मी माहिती दिली. आता माझ्या आम्ही दैनंदिन प्रवासामध्ये आम्ही अनेक लोकांना फोन करतो, पण असं त्या कुठंही त्या चाटमध्ये किंवा पोलीस तक्रारीमध्ये हे सगळे अफवा आहेत. तुम्ही पाहिलं असेल त्या चाटमध्ये असं कुठं म्हटलेलं नाही त्या महिलेने की खासदारांनी त्यांना दम दिला किंवा रणजितसिंह निंबाळकरांनी दम दिला किंवा त्यांच्या पी एननी दम दिला. माहिती घेतली एवढंच फक्त त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे याच्यामध्ये काही म्हणजे काही लोकांनी बळच उठवलं की चार सहा महिन्यापूर्वी तक्रार दिली होती. तक्रार सुद्धा आपण बघितली, त्या तक्रारीला तिचं फक्त पोलिसांच्या विषयी तक्रार होती, याच्यामध्ये कुठेही तथ्य नव्हतं. केवळ उद्याचा कार्यक्रम, उद्या आदरणीय देवेंद्रजींचा या ठिकाणी कार्यक्रम आहे, आम्ही कृतज्ञता सोहळा या ठिकाणी घेतलेला आहे. आणि मग आत्महत्येपूर्वी तिने दोषी कोण आहे, तिच्यावर काय प्रसंग झाला, हे सगळं नमूद केलेलं आहे. आणि नमूद नसलेल्या गो गोष्टी अटॅचमेंट सारख्या अटॅच करायच्या आणि राजकारण पिकवायचं हे फलटणला नवीन नाही. आपल्यालाही विनंती आहे की आपण आपल्या चॅनलमार्फत ह्याची सखोल चौकशी करा, लोकांकडून माहिती घ्या, पोलीस स्टेशन्सकडनं माहिती घ्या. आणि कुठेही जर आमचं नाव त्याच्यामध्ये का बदनाम केलं जातंय किंवा अगदी विद्यमान खासदार असतील तर त्यांचं नाव घेतलं असेल तर का बदनाम केलं जातंय, त्याच्या मागचं राजकारण काय आहे हे बघितलं पाहिजे.
सर
मला तर काय वाटत नाही की असं मी त्यांना कधी फोन केला, म्हणून तर मी काल सी डी आरची मागणी केली. मी कधी काय कुठल्या अशा अधिकाऱ्यांना फोन करत नाही.
सर याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर त्यांची झालेली आत्महत्या, त्या आत्महत्येच्या पाठीमागची कारणं जी आहेत आणि त्या स्वतः त्यांनी दोन आरोपींची नावं घेतलेली आहेत, बदनेची आणि बनकरची ते, आणि त्याशिवाय जो काही त्यांचा खुलासा आहे त्याच्यामध्ये खासदार म्हणून उल्लेख आहे. तर तो लोकप्रतिनिधींचं ते काम असतंय.
आता मला सांगा, हे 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 नाही नाही जी
तर तुम्ही पीएनच्या मार्फत फोन केला होता कधी? त्यांच्याशी बोलणं झालं होतं? तुम्हाला काय आठवतंय?
नाही, मला मला आठवत नाही, पण मी सर्वच तालुक्यामध्ये सर्व अधिकाऱ्यांशी बोलत असतो वेगवेगळ्या आणि वेगळ्या वेगळ्या विषयावर कधी फोन झाला असेल तर मला त्याचे मला आठवत नाही. पण ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण माहिती घेतली तर आपण दैनंदिन सगळ्याला फोन करत असतो. आणि मी त्या महिलेचा बिचारीचा खुलासाही बघितला की त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की खासदारांनी माहिती विचारली की पोलिसांची तुमच्याविषयी तक्रार आहे का. आता याच्यामध्ये गैर काय आहे? समजा मी जरी ते विचारलं असतं तर याच्यामध्ये गैर काय आहे?
तुम्ही बोलणं झालं होतं तुमचं?
नाही, मला आठवत नाही ॲक्च्युली. काय आपण एवढ्या लोकांशी बोलतो पण याला आणि त्यामुळे ते नक्की मला आठवत नाही. आणि हा विषय कधी सहा महिन्यापूर्वीचा विषय आहे की त्या पोलिसांचा आणि त्यांचा वाद झाला त्याविषयीची माहिती त्यांना विचारलेली आहे असं ते त्यांनी त्याच्या खुलाशामध्ये दिलं. त्यामध्ये कुणाचं नाव नमूद केलेलं नाही. आणि यामध्ये असं काही घटना घडली नव्हती की ते आठवण्यासारखी पाहिजे किंवा वाद झाला असेल किंवा त्यांच्या त्यांच्याविषयी माझं मत वाद झाला असेल, असं काही घटना कुठली घडली नव्हती. पण याच्यामध्ये काय आहे की त्या बिचारीचा खुलासा त्यांनी दिला होता की खासदार महोदयांनी माहिती विचारली आणि ती माहिती दिली. त्यामध्ये आपणच अटॅच करायचं की खासदारांच्या पीएनी दम दिला होता, ह्यांनी दम दिला होता, अशी तिने तिच्या पोलिसांच्या तक्रारीत पण तिचं नाही आणि तिने खुलासा दिला होता तिच्यामध्ये पण मी बघितलं की त्याच्यामध्ये कुठं नाव नाही आहे. मग जाणीवपूर्वक हे बदनामीचं षडयंत्र आहे, आपल्याला आपल्याला त्याच्यामध्ये चौकशी करावी. आणि जर त्यात वाटत असेल की बाबा याच्यामध्ये कोणी माझ्या पीएने दम दिला किंवा कोणी अन्य कोणी दम दिला तर खासदार म्हटल्यानंतर साहजिक मी माझे जरी असलो तरी फलटणचा असल्यामुळे ते माझं उल्लेख होऊ शकू शकतो.
खासदार उल्लेख तुमचा होत असतो.
पण त्याच्यामध्ये आपण तालुक्याने माहिती घ्यावी. ह्याच्यामध्ये फक्त काय आहे की उद्याच्या कार्यक्रमाला गालबोट लावायचं आणि खासदारांचे लोक दम देतात अधिकाऱ्यांवर अशा प्रकारचं करतात असं एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न आहे.
हा राजकीय आरोप तर आहेच, अंबादास दानवे करतायत किंवा रामराजे नाईक निंबाळकर करतायत, पण या ज्या महिला डॉक्टर होत्या त्यांचे कुटुंबीय देखील हा आरोप करतायत की खासदारांच्या पीएंनी फोन केला म्हणून.
आता त्यांनी जे खासदारांच्या पीएनचं नाव घेतलं हिरवे म्हणून, मी जे काल बघितलं, असा हिरवे नावाचा माणूस आपण चौकशी करावी. माझ्याकडे कधीच कुठला हिरवे पीएन, बहुतांशी फलटण तालुक्यात हिरवे नावाचा माणूसच नाही आहे. पण हे ठीक आहे, याची आपण आत्ता काय याच्याविषयी भाष्य करणं अवघड आहे. दोन तीन दिवसानंतर कळेल की कोण हिरवे, कोण कोण आहे, कुठले माणसं, याच्याविषयीची सखोल माहिती घेतल्याशिवाय कळणार आहे.
आता या सगळ्यामध्ये म्हणजे राजकीय आरोप तर होत आहेत. अंबादास दानवेंनी आरोप केला की तुमचे बंधू त्या ठिकाणी जायचे आणि ते काहीतरी दबाव टाकायचे अभिजित नाईक निंबाळकर वगैरे, तर या आरोपांना तुम्ही काय उत्तर द्याल?
मला आता या ह्याच्यावर काही बोलायचं नाही आहे, कारण या विषयाचा दुसरं त्यांनी सांगितलं प्रांताधिकारी कार्यालयाचा, तर प्रांताधिकारी कार्यालयाचा आणि याच या घटनेचा काय संबंध आहे का? वातावरण गढूळ करण्याचे एकंदर चालले, चुकीच्या माहितीच्या आधारे, ज्याच्यामध्ये कुठलेही पुरावे नाहीत काय नाही, अशा माहितीच्या आधारे हे षडयंत्र चालले. सोशल मीडियावर कुठेतरी चर्चा घडवून आणायची, मी काहीतरी बोललो, मी आरोप नाकारले आणि मीडिया ट्रायलमध्ये बदनामी करणं हाच ह्याच्या मागचा उद्देश आहे की मी एखादा खुलासा केला की तो मी नाहीये, मी केलाच नाही खुलासा, माझा फोन झालाच नाहीये.
नाही, असं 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 असंही असू शकतं की तुम्ही फोन केलेलाही असेल, तुम्हाला आठवत नाही, मात्र आत्ता जो काही प्रकार घडलाय तर त्याचा आणि तुमच्या फोन करण्याचा संबंध जो जोडला जातोय तर त्याबद्दल सगळं
मला सांगा, मी उलट पत्रकार म्हणतो, मला विचारतो की आत्महत्येच्या तिच्या विषयाशी त्या तिच्याच तिच्या त्या व्यक्ती महिलेच्या चौकशीचा काही संबंध आहे का? नाही, तुम्ही माहिती घेतली, तुमचं काय मत आहे?
तोच तोच नाही नाही मी माहिती घेतली, तो आता पोलिसांच्या तपासाचा भाग आहे. नाही, तोच विषय आहे की.
तेच म्हणतोय की पोलिसांच्या तपासाचा भाग आहे. आता तपासात निष्पन्न होईल की त्याचा आणि याचा काय, आता मी काय त्याच्यावर खुलासा करणार आहे? हा तपासाचाच भाग आहे की त्याच्यामध्ये काय काय आहे का नाही. आता स्पष्ट त्यांनी लिहिलंय की कशासाठी मी आत्महत्या केली.
तर याविषयी आपल्या आपलं लक्ष राहीलच, मात्र तुर्तास बातम्यांचा वेगवान आढावा सुरू ठेवूयात.